नमस्कार मंडळी, जय एकविरा. आता पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन दिवसापासून माझ्या पाठी पोरं लागलेले आणि शेवटी ती मला भेटली आणि त्यांना व्हिडिओमध्ये यायचा होता. व्हिडिओमध्ये घेतला त्यांचा गोंगाट बघू शकता. रास खूप झालती म्हणा, पण रास बरा वाटला, फुल मजा एकदम ढिंचाक ढिंचाक. तसाच निघलो मी आठ ते नऊ वर्षानंतरला आमची शाळेची सगळी मित्र आणि मैत्रिणी भेटणार होते, तर रास खुश होतो आणि मला झालता उशीर. आता बघू तिकडे किती शिव्या घालतात त्या. डोंबिवली ईस्टला पोहोचलो द्वारका पॅलेस हॉटेलमध्ये आणि सगळेजण माझे तिथे वेट करत होते. तर फायनली मी तिकडे पोहोचलो आणि सगळ्यांना भेटलो. खूप मस्त वाटलं खरंच गाईज. हॅलो गाईज, मस्त सगळेजण एकमेकांशी गप्पा मारत होते, जुन्या आठवणी. यांनी जोर घेतलेली साहिलनी मस्त बघतानी खातं टाकतं एक लॉलीपॉप तोंडान काचकन. बाकी आपली फुल चर्चा चालू होती. आणि मेन गोष्ट मी जेवून आलतो आणि असा प्रॉब्लेम झालता, माझ्यासमोर होते लॉलीपॉप. आता क करू जबरदस्ती मला एक खावायला लावला तर घातलं एक तोंडान पटकन घास. आहा, एकच नंबर लागला, कडकच वाटला, पण माझा पोट भरलेला होता म्हणून काय मज्जाच नव्हती येत मला. सगळ्यांची हसी मजा चालू होती. नेमकी आली ऑर्डर, सगळेजण बसले जेवायला आणि अचानक मला काहीतरी कॅमेऱ्यामध्ये भेटली घास खाताना. बाबा
बाबा ही बघ ही बघ बाबा रे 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 रे.
नंतर बघतो तर काय हिने टिश्यू पेपर मध्ये भरलेली बडीशोप. अरे वा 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 वा. आता क बोला तर सगळ्या पोरींचं सारखंच असतं. आता क करशील आता राहून दिशे, आता बघला तर बघला.
काही नाही का, व्हिडिओ चालू होती म्हणून आवरा घेतला. आता बघ कसा बोकांना मारायला. मार मार.
मस्त सगळ्यांचं जेवण बिवून झाला आणि सगळेजण निघली. मी आणि माझ्या बाजूला बसलेली ती जेवण आलतो, बाकी सगळेजण जेवायचे बाकी होते. जसा खाली उतरलं तसा अजून एक प्लॅन झाला, बोलता नॅचरल आईस्क्रीम खायला जायचा. आपल्याला काय, आपण रेडीच असतो कवा बी कुठे बी कसा पण. तर चला जा. नंतरला बघला बरं कॅमेरा मीच पकडून नाही, भाईला कॅमेरा पकडायला लावला. ही सेल्फी स्टिक कवा कामाला यायची. भाई निसता दात दाखवत आहा की ही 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 ही. गाडी ठेवली तिकडे, तसंच चालत निघलो आईस्क्रीम खायला. आणि भाई फुल छत्री एकदम सांभाळून घेऊन चालले. याला माहिती आहे छत्री हरवली की आई याला कशी लय हाणल बाबा. तसाच तिकडून पोचलो नॅचरलला आणि पक्की इच्छा झाली ती खायची, तर बाबा चला आतमध्ये जाऊन पहिला खाऊ चला. आतमध्ये एंट्री मारली आणि माझ्या अगोदर गेलते हे सगळे आईस्क्रीम घ्यायला, पण यांना काय अजून या घेऊ की त्या घेऊ, त्याच्यापेक्षा मी घेतला मुकाच आणि घेतली जोर त्याच्यावर. यांचा चॉईस होईपर्यंत माझा दुसरा चालू व्हायची बारी. तर मस्त सगळ्यांचा खाऊन झाला आणि नेमका आला चतुराचा नवरा आणि त्याला माहित नव्हतं मी व्हिडिओ काढता. नंतरला बघता तर बाबा ये गालन गाजर खायला लागला. अगं ग ग ग ग. हिच्यावर बघ कशा मनात लड्डू फुटलेले, बाबा नवरा आले घ्यायला. तर सगळ्यांचा खाऊन झाला आणि सगळेजण निघले आता घरी. सगळेजण बोलत होते नेक्स्ट प्लॅन लवकरच करू, तर चला bye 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 आणि सगळ्यांना बाय बाय केला. तसाच निघलो शॉपवर आणि दोन ते अडीच तास झाले भाई मला फोन लावत होते मित्र आणि मी त्यांना सांगतो येतो येतो, मला पक्का उशीर झालता. ठाण्यावरून, भिवंडीवरून, कल्याणवरून सगळ्या ठिकाणी आलता, तर बघू तिकडे गेल्यावर. दुकानांपासून वैतागलेले शेवटी बाहेर आले. भाई यो काय येत नाही, पाच मिनिटं पाच मिनिटं बोलून शेवटी पोहोचलो आणि बाबा यांचे थोबाड बघ रास शिव्या घालत असतील मला. सगळी माझ्यावर पिसरल्या तरी मी नाचून दाखवत आहे धनक धन धनक धन धनक धन. तेजू आला तर केक घेऊन, ते पण दोन दिवस लेट, पण ठीक आहे चला आता काय बोलशील आता. लगेच घेतला आता केक कट करायला.
Happy birthday to you, Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday असे बोलत होते जसं गाढवाच्या पाठीवर रोजा दिले आणि बाबा एकदाशी बोलताना हॅपी बर्थडे टू you. शेवटी खावला सगळ्यांना झाला सगळा, सगळ्यांनी घेतली जोर. दोन तीन दिवस झाले नुसता केक खाऊन मला रास व्हायचा घालता म्हणून मी त्यांनाच भरत होतो, बाबा तुम्ही खावा तुम्ही खावा तुम्ही खावा. आधी तेजूला काय झालं काय माहिती, हम दो हमारे दो करायला लागला. तशीच गाडी काढली, यांना पार्टी पाहिजे होती आणि बघता तर बघता यो भाई आलंच तिथं. तर मस्त सगळ्यांचा खाऊन बिऊन झाला आणि मी निघलो तिकडनं घरी. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. जय एकविरा.